नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे ईश्वरी गोट फार्म या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, बंदिस्त शेळी पालनामध्ये येणारी सर्वात मोठी अडचण ती आहे मित्रांनो पिल्लांची वजन वाढणं होणे. आणि मित्रांनो, वजन वाढणं झाल्यामुळे आपल्याला पिल्ल्याला योग्य किंमत भेटत नाही आणि योग्य किंमत नाही भेटल्यामुळे आपला फार्म तोटा जातो, कारण आपल्याला नफा होत नाही. आणि मग आपण लोकांना काय सांगतो की शेळीपालन परवडत नाही, शेळीपालनात फायदा नाही, असं नाही तसं नाही. तर तसं नाही मित्रांनो, शेळीपालन खूप परवडतं, फक्त योग्य नियोजन करा. एक पिल्लू जन्मल्यापासून वीस दिवसापासून पिल्लू खुराक खायला चालू करतं, तर तेव्हापासून तुम्ही जर चांगला योग्य खुराक दिला तर तीन महिन्यात पंचवीस किलो प्लस पिल्लू वजन जातं बघा मित्रांनो. आणि पंचवीस किलो वजनाचं पिल्लू किती नाही म्हणलं तर सहा हजार रुपयाला विकतं. तर मित्रांनो बघा, चौथ्या महिन्यात तुमचं पिल्लू सहा हजार रुपयाला विकणार आहे. तर त्यासाठी मित्रांनो तुम्हाला योग्य खुराक नियोजन करायचं आहे. <coughs> तर बघा समोर तुमच्या समोर बघा योग्य खुराक कसा तयार करायचा, तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे. तर या बघू तुम्हाला योग्य नियोजन खुराकाचं कसं करायचं, हे बघा तुम्हाला दाखवणार आहे. हे बघा मित्रांनो, हे शेंगदाणा पेंड बघा मित्रांनो, पिल्लांची चमक वजन वाढ होण्यासाठी शेंगदाणा पेंड खूप महत्त्वाची आहे बघा. हे बघा, एक एक किलो शेंगदाणा पेंड घेतलेली मित्रांनो. मी एक पाच किलोचं मित्रांनो नियोजन सांगणार आहे, तुम्ही त्या हिशोबानुसार जास्त पण करू शकता. बघा, एक किलो शेंगदाणा पेंड आहे. दुसरा आयटम आहे मित्रांनो हरभरा चुन्नी. बघा, हरभरा चुन्नी खूप महत्त्वाची आहे, कारण याच्यामध्ये प्रोटीन आहे आणि कार्ब्स पण आहेत आणि पिल्लांची वजन वाढवण्यासाठी प्रोटीनची खूप आवश्यकता असते मित्रांनो. तर हरभरा चुन्नी बेस्ट पर्याय आहे बघा. हे बघा, हरभरा चुन्नी दुसरा आयटम आहे. तिसरा आयटम आहे मित्रांनो मक्केचा भरडा. मित्रांनो, मक्के मक्केमध्ये कार्ब्स खूप चांगल्या प्रमा प्रमाणात असतात आणि यामुळे पिल्लांची एनर्जी आणि त्यांच्या वजनामध्ये वाढ होणार आहे. तर बघा मक्केचा भरडा तिसरा आयटम आहे मित्रांनो. चौथा आयटम आहे मित्रांनो सरकी पेंड. बघा मित्रांनो, सरकी पेंड खूप महत्त्वाचं आहे, कारण या यामध्ये तेलाचं प्रमाण जास्त असतं, त्यामुळे पिलावर योग्य चमक येते. बघा, चौथा आयटम आहे सरकी पेंड. मित्रांनो पाचवा आयटम आहे गव्हाचं पीठ. मित्रांनो गव्हाचं पीठच करा मित्रांनो, कारण लहान पिल्लांना जे तीन महिन्याच्या अलीकडे पिल्ले असतात त्यांना गहू पचन होत नाहीत, त्यामुळे तुम्ही पीठ देऊ शकता. हे बघा गव्हाचं पीठ आहे. बघा मित्रांनो, हे पाच आयटम जर तुम्ही एकत्र पिल्लांना दिली तर पिल्लांची एकदम झपाट्याने वजन वाढ वजन वाढ होणार आहे आणि वजन वाढ झाली तर तुमच्या पिल्लांना योग्य भाव मिळणार आहे आणि योग्य भाव मिळाला तर तुमचं शेळीपालन हे यशस्वी होणार आहे. बघा मित्रांनो, तुम्हाला याच्यात परत एक सांगतो, याच्यामध्ये काय करायचं, काय काय पिल्ले खुराक खात नाहीत, तर खुराक खाण्यासाठी आणि त्यांचं पोट साफ राहण्यासाठी काय करायचं हे बघा.
हे बघा, हिमालया बत्तीसा, हिमालया बत्तीसा प्लस हे पावडर आहे मित्रांनो. एक पंचेचाळीस रुपयाला पुडी आहे ही. तुम्ही याच्यामध्ये मिक्स करायची. यामुळे काय होतं, पिल्लांना भूक लागते आणि पिल्लांना योग्य भूक लागल्यामुळे पिल्ले जास्त खुराक खातात आणि जास्त खुराक खाल्ल्यामुळे चांगली वजन वाढ होते मित्रांनो. आणि यामुळे काय होतं, पिल्लाचं पोट पण साफ राहतं. तर तुम्ही मित्रांनो हिमालया बत्तीसा एक नक्की लक्ष करून टाक जा, टाकत जा खुराकामध्ये. हे बघा मी टाकतोय, जास्त नाही टाकायचं मित्रांनो, थोडं टाकायचं, कारण याचा एक वेगळा वास असतो, त्यामुळे पिल्लांना जर सवय नसली तर खात नाहीत. नवीन नवीन थोडं थोडं कमी टाकायचं, नंतर तुम्ही थोडं जास्त टाकलं तरी चालेल. मित्रांनो आता हे सहा आयटम झाले आणि सातवा आयटम तुम्हाला सांगतो. बघा हळद मित्रांनो, जर घरी केलेली असली तर चांगलंच आहे आणि जर घरी नसली तर तुम्ही दुकानावरची पण टाकू शकता. हळदीमुळे काय होतं मित्रांनो, पिल्लांची इम्युनिटी वाढते त्या आणि इम्युनिटी वाढली तर तुमचं पिल्लू बिमार पडणार नाही आणि बिमार नाही पडलं तर पिल्लांची वजनात घट होणार नाही. हे बघा हळद थोडी टाकायची. या प्रकारे जर मित्रांनो तुम्ही पिल्लांचं योग्य नियोजन केलं तर एवढी झपाट्याने वाढ होणार आहे पिल्लांची, बघू नका की काहीच बघायचं काम नाही. एक चार महिन्यात मित्रांनो तुमचं पिल्लू सहा हजारामध्ये कन्फर्म विक्री होणार आहे. त्यामुळे मित्रांनो या प्रकारे तुम्ही पिल्लांचं खुराकाचं नियोजन करा. बघा हे सर्व मिक्स करायचं असं. मित्रांनो या प्रकारे जर खुराकाचं नियोजन केलं तर शंभर टक्के तुमच्या पिल्लांची योग्य वाढ होणार आहे. तर असं खुराक द्या मित्रांनो, एक तीन महिन्यात पंचवीस किलो प्लस पिल्ले तुमची जाणार आहेत. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. कर मग.